नमस्कार मंडळी, सर्वांना सुप्रभात. आणि आपल्या आजच्या व्लॉगमध्ये त्याचप्रमाणे अमृता वारे व्लॉग्स या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अमृता तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर सकाळची वेळ आहे आणि वातावरण खूप प्रसन्न आहे सगळीकडेच, कारण गणपती बाप्पा आलेले आहेत. हे दहा दिवस म्हणजे दहा दिवस नाही, अख्खा श्रावण महिना आणि पूर्ण याच्यानंतर लगेच नवरात्री येते आणि नवरात्रीनंतर दिवाळी, म्हणजे हे दोन तीन महिने खूपच जास्त छान असतात, फ्रेश वाटतं, प्रसन्न वाटतं आणि सगळीकडं असं चैतन्याचं वातावरण असतं. तसंच आहे, माझ्या घरी गणपती नसले तरी गौराया असतात आणि गौरायांची तयारी मात्र धूमधाममध्ये चालू असते. तर आता खूपच एकदम दोन दिवसावरती येऊन पोचलेले गौरी आगमन आणि माझी सुद्धा तयारी चालू झालेली आहे. घर क्लिनिंगपासून स्टार्टिंग केलेली होती, क्लिनिंग बऱ्यापैकी झालेली आहे आणि आता गौराईंसाठी वेगवेगळ्या प्रकारचे भोग बनवायचं चालू आहे. तर आता मी फराळाचं बनवायला चालू केलेले आहे आजपासून. आज आणि उद्या दोन दिवस फराळाचं बनवून घेईल आणि परवाच्या दिवशी गौरीचं आगमन होणार आहे. तर त्या दिवशी मी काही बनवायचं असं ठेवणार नाही, कारण त्या दिवशी पूर्ण आगमनाची तयारी करणार आहे व्यवस्थित, म्हणजे जास्त धावपळ पण होत नाही, आपले व्हिडिओ पण शूट करायला वेळ भेटतो, एडिटिंग आणि पोस्ट करायला पण वेळ भेटतो आणि सगळ्याच गोष्टी वेळेत होतात म्हणून. तर चला मग आज मी सुरुवात करते लाडूपासून आणि आज मी बेसनाचे लाडू बनवते. बेसनाचे लाडू बनवून त्याच्यानंतर चकली बनवायचा विचार करते. तर आरूची डिमांड आहे की मम्मा आज यावेळेस ना तू बालुशाही बनव, तर बालुशाहीसुद्धा बनवायची. बालुशाही उद्या बनवणार आहे, कारण त्याच्यासाठी दही आणि बेकिंग पावडर आणायची बाकी आहे. दही पण बनवलेलं नाही आहे, म्हणून सुरुवात आहे बेसनाच्या लाडूपासून. तर चला मग बेसनाचे लाडू मी शेव बनवून करणार आहे, शेवेचे लाडू जसं आमच्या गावाला करतात तसं. तर तर आता इथं सगळी तयारी करून घेतलेली मी. मिक्सर माझा अचानक बिघडला म्हणून मैत्रिणीचा घेऊन आले समोरून आणि बेसन काढून ठेवलेले, कढाई घेतली, ताट घेतले. आता इथं पीठ बांधते आणि पटकन सुरुवात करून घेते. किचन वगैरे क्लीन करून ठेवलं होतं सकाळचा टिफिन बनवून झाल्यानंतर आणि आता बनवायला सुरुवात करते. स्वयंपाक तर सकाळीच करून घेतला होता डब्यांसोबतच, कारण मग नंतर तेवढा वेळ भेटत नाही, म्हणजे हे करायचं तर मग स्वयंपाक कुठं मध्येच म्हणून. देवपूजा झालेली आहे छान अशी, आज रांगोळी वगैरे नाही काढली. घरातली कामं सगळी झालेलीत, घर क्लीन झालेलं आहे एकदम, अंगणसुद्धा क्लीन झालेले, कपडे मशीनमध्ये स्पिन झाले की कपडे पण वाळायला टाकते आणि आभाळ मात्र गच्च भरलेले, <coughs> कपडे वाळायचं म्हणजे अवघड आहे जरा. सीता पण आलेली इथं, तिची पण मदत होते. हां हो गया.
हो गया
भाभी का कुछ बाकी है?
हाँ तो कर लेना. ये धो लिया का? वो धो लिया?
ये नहीं धोया.
वो रहने दे, वो वाला स्टैंड.
वो स्टैंड तो धो दिया.
स्टँड धो दिया ना? हाँ ठीक है, वो सूख जाएगा. आता इथं शेव बनवायचं चालू आहे माझं, कारण शेवेचे लाडू बनवते. बुंदीचे लाडू ना मला जमत नाहीत, म्हणजे बुंदी छान पाडता येते पण ते बांधायला ना त्याला परफेक्ट चाचणी लागते एकदम, तेव्हा ते बांधले जातात आणि ते माझ्याकडून होत नाही. म्हणजे तेवढी परफेक्ट चाचणी मला एवढं नाही समजत त्यातलं, म्हणून मग मी त्या भानगडीत पडतच नाही, करत नाही मी बुंदीचे लाडू. मला हेच सोपे वाटतात, बांधायलाही सोपे जातात अगदी. आता ही शेव बारीक करून घ्यायची आणि नंतर मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्यानंतर त्यातमध्ये पाक बनवून टाकायचा. तर याच्यामध्ये थोडाफार कमी जास्त पाक चालून जातं, कमी जास्तीला तूप टाकलं तरी लाडू छान बनतात, म्हणून मग मी हेच बनवते. रे पिल्लू, काय रे पिल्लू, तुला मराठी भाषा समजते? समजते मराठी भाषा? काय दिसतंय, कोण दिसतंय? हं, तुझी राजस्थानी नाही येत आम्हाला, आम्हाला तुझी मारवाडी भाषा नाही येत बाबू. हं, हसतोय हसतोय, कसं हसतोय. आमच्या हे आमच्या शेजारचं बाळ आहे, राजस्थानी आहे एक बा शेजारी मैत्रीण, तिचं बाळ आहे. ती तिच्या मुलींना घ्यायला गेली शाळेत, तर जाते तेव्हा बाहेर काही काम असतं तेव्हा माझ्याकडे ठेवते. काय झालं, असं घेऊन बसायचं का? काही काम नाही करायचं का? तुलाच घेऊन बसायचं? हं, गप्पा करायच्या तुझ्यासोबत. आमचं काम कोण करणार? तुझी मम्मा करणार? तुझी मम्मा करणार काम? कोण करणार? कळते तुला मराठी भाषा? मराठी गप्पा कळतात तुला? हं, काय म्हणते आंटी, कळतंय का तुला? नुसतं ऊ करत राहतो. तर तुम्ही बघू शकता किचन ओट्यावर माझ्या पसारा कसा आहे, कारण व्हिडिओ पण शूट करायचं चालू आहे, हे बनवायचं पण चालू आहे सगळं. आणि तुम्ही बघू शकता एकाच ह्याच्यामध्ये मी तीन पदार्थ बनवलेले. हे लाडू बनवलेत असे मोदकाचे, आणि ह्या मिठाई म्हणजे वड्या बनवलेल्या आहेत. आणि आता आपले लाडू बनवते, गोल गोल लाडू बनवते राहिलेले. म्हणजे मग तीन म्हणजे लक्ष्म्यांपुढं ना महालक्ष्म्यांपुढं सगळं असं वेगवेगळं ठेवायला फार छान वाटतं म्हणून, कारण वेळ कमी माझ्याकडं आणि मी एकटीच आहे, कोणाची मदत नाही, त्याच्यामुळं शक्यतो करते काहीतरी जुगाड. आता एक वाजले म्हणजे मुलांचा स्कूलमधून यायचा वेळ होऊन गेला. एवढा वेळ गेला मला हे, कारण तो मैत्रिणीचा मुलगा आला मध्येच, परत गॅस बंद करून त्याला थोडा वेळ सांभाळलं. ती शाळेत गेली होती त्यांना तिच्या मुलींना घ्यायला, म्हणून त्यातमध्ये खूप वेळ गेला. आता ही चाचणी बनवून टाकलेली आणि खूप परफेक्ट झाले एकदम, ना कमी ना जास्त. चाचणी पुढं गेल्यानंतर पण ते लाडू पांढरे पांढरे दिसतात आणि खूपच जास्त साखरेसारखं लागतं, म्हणून ते पण काही बरोबर वाटत नाही. तर हे पेढ्यासारखे एकदम सॉफ्ट राहतात आणि बघा किती छान लाडू बनवून रेडी आहे. तिथे दोन तीन प्रकार मी याच्यातूनच बनवले, कारण आता वेळ पण कमी आहे आणि एकटीच्या मागं सगळं भाऊ बाहेर पाऊस तर खूपच जास्त आहे, आणायचं ठेवायचं म्हटलं तर मग खूप प्रॉब्लेम व्हायला लागलेला आहे. तर मग आता मुलं आले तर मला हे पटकन आवरून घ्यावं लागणार आहे आणि मुलांना मग जेवण खावण, युनिफॉर्म वगैरे चेंज करून थोडंसं त्यांच्याकडे पण लक्ष द्यावं लागतं मध्येच, असं होतं सगळं. तर आता हे एवढे पदार्थ मी बनवले, ते एकाच लाडूपासून ते हे सगळं वेगवेगळ्या प्रकारचं केलेलं आहे मी. आणि पाऊस बघा तुम्ही, एवढा भयंकर पाऊस पडून बंद झाला आहे आता. ते समोर रोडवर एवढं पाणी साठलं की त्या गाडीचं चाक अर्धं पाण्यात गेलेलं आहे, थोडं वरती गेलं तर त्या गाडीत पाणी शिरून जाईल असं झालेलं आहे. इतका पाऊस पडतोय, भयंकर पाऊस चालू आहे आमच्याकडे तर. आणि आता उघडायला पाहिजे लवकरच. तर पाऊस उघडल्यानंतर दारात साठलेल्या पाण्यात शिवांश गेलाय आता खेळायला.
आत
आता पाऊस पण एवढा आहे, कपडे टाकायचे बाकी आहे. चला मग आता आजचा व्लॉग मी इथेच थांबवते. आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये आणि त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, पुढचा येणारा व्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि व्हिडिओला लाईक करा आणि असंच कनेक्ट राहा. Bye bye.